नमस्कार, आज मी बनवणार आहे अंडा मसाला. मी आमच्या गावाकडच्या पद्धतीने बनवणार आहे. तर मी त्याच्यासाठी 6 ते 7 अंडे घेणार आहे. आता फोडून घेते. फोडून घेताना आपल्याला पिवळा भाग बाजूला काढायचा आहे. हे बघा, असं मी अंडा फोडून घेतलंय. तर त्याच्यातला सफेद भाग या वाटीत काढून घ्यायचा आहे आणि पिवळा भाग त्याच्यातच ठेवायचा, म्हणजे काढायला सोपे जातं ते. हे बघा, मी अशा पद्धतीने दोन्ही पण भाग एक साईड करून घेते. हे बघा, मी अशा पद्धतीने सर्व पण अंडे फोडून घेतले. अंड्यांचा पिवळा भाग एक साईड केलाय आणि सफेद भाग एक साईड केलाय. आता मी याच्यात मीठ आणि सुकलेल्या मिरचींचा कूट टाकणार आहे. मीठ चवीपुरतं टाकणार आहे. कूट आपल्याला फक्त याच्यातच टाकायचं आहे. चिमूटभर टाकून घेते. आता हे दोन्ही पण एकत्र करून घ्यायचे. दोन्ही पण एकत्र करून झाले. आता वाफेवर शिजवायसाठी मी पहिले चूल पेटून घेते. चूल पेटली आहे. आता पातेलं ठेवून मी पाणी तापत ठेवते. मी 2 तांबे पाणी टाकून घेतले. पाणी गरम झालंय. आता ही अंड्याची वाटी पाण्यात ठेवून द्यायची आपल्याला. दुसरी पण त्याच्या शेजारी ठेवून द्यायची. आता हे 10-15 मिनिटं शिजून द्यायचे वाफेवर. तोपर्यंत मी कांदा आणि ते चिरून घेते. मी एक टमाटा आणि कांदा आहे ना किसून घेणार आहे. जीवादर ग 2-3 पाकळ्या ना लसूण ठेचून घे त्याच्यात ना सोलून.
पाकळ्या झाल्या.
बरबाद झाल्या. घे ठेसून ते घरी आलं घे.
कांदा आणि टमाटा किसून होईपर्यंत अंडे पण चांगले वाफेवर शिजले. तर मी काढून घेते ते. आता मी चाकून किनारे काढून घेते. किनारे काढून झाल्यावर दुसऱ्या ताटात काढून घ्यायचे. किती मस्त असं निघून आले वाटेतून. आता दुसरं पण काढून घेते. हा पण भाग किती मस्त असा निघून आलाय. आता मी याचे पनीर वाणी तुकडे करून घेते. हे बघा, मी अशा पद्धतीने सगळे पण कापून घेतले, एकदम पनीर सारखे झाले. अंडा मसाला बनवण्यासाठी मी पहिले पातेलं ठेवून देते. आपल्याला तेल न टाकता पहिल्यांदा कांदा परतून घ्यायचा आहे. तसाच कांदा कोरडा झालाय. आता 2 चमचे मोहरीचं तेल टाकून घेणार आहे. आता आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर झालाय. आता मी त्याच्यात आपलं किसलेलं टमाटर टाकून देते. टमाटर चांगला आपल्याला लालसर परतून द्यायचंय. कांदा टमाटा चांगला परतलाय. ठेचलेला आलं लसूण टाकून देते. चांगलं असं परतलंय. आता मी पातेलं थोड्या वेळ उतरून घेणार आहे आणि नंतर मसाले टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल मिरची, 1 मोठा चमचा चिकन मसाला, 1 चमचा अंडा करी मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कणी. मी मसाले खालीच असे एकत्र करून घेते, नंतर चुलीवर ठेवते. मसाले एकत्र झाले, आता मी चुलीवर ठेवून घेते. त्याच्यातला अर्धा भाग आहे ना असा चुरून घेतलाय. आता मसाले पण चांगले एकत्र झाले, त्यात हा टाकून देते. सर्व असं एकत्र करून घ्यायचं. या पिवळ्या भागाने आपला रस्सा चांगला घट्ट होईल. थोडंसं पाणी टाकून घेते. मी रश्श्यासाठी 1 तांब्या पाणी टाकून घेते. तर मसाला शिजायसाठी आपल्याला झाकून ठेवायचे.
आपल्या रश्याला चांगली अशी उकळी आली आहे आणि तेल पण सोडलंय. तर आता अंडा पनीर टाकून द्यायचे. आपण पहिलं पण मीठ टाकलं होतं उकडायसाठी, आता रश्यापुरतंच थोडंसं मीठ टाकून घेते. एकदम कमी जाळावं आपल्याला हे 10-15 मिनटं शिजून द्यायचे. अंडा पनीर मसाला झाला आहे. आता मी त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. झालं बाळा, मस्त झालं.